हा दुसरा कुंड आहे. हे बघा या साईडला पाहू. तर मंडळी पाहू शकता तुम्ही हिंगला देवीचा श्रृंगार
हे भंडारा आहे, हे हिंगलाईचा भिक्षक आहे.
खूप कसा आहे. बुट वगैरे बघा किती छानसा आहे आणि प्रॉपर मामाने लुकिंग केलेले आहे.
लोकांचे नवस पूर्ण झाले की पायाला बेड्या बांधतात. अग्निकोंडाची वारी, याच्यात दोन अग्निकोंड असतात, एक असतो भवानी मातेचा, एक असतो हिंगलाय मातेचा.
गाव चले गो पुंजावला माझे हिंगलाय आईला.
आईला. नमस्कार मंडळी, परत एकदा तुमचं स्वागत आहे आमच्या दोघांच्या यूट्यूब चॅनलवर, <laughs> मॅकच्या यूट्यूब चॅनलवरती आणि गणेशच्या यूट्यूब चॅनलवर पण जाऊन बघा, व्हिडिओ आलेली आहे. कुठे आहे काय ते थंबनेल बघूनच तुम्हाला समजलेलं असेल, कारण की भाई ज्या गोष्टीची आम्ही 2 वर्ष वाट, आम्ही नाही म्हणजे सर्वच बघत असतात, 2 वर्ष वाट बघत असतात, तो सोहळा आलेला आहे.
100%. सगळेच सगळे.
आणि वर्सोवा बोटला की भाई इथं फेस्टिवलचा भरपूर भरपूर भंडाळ आहे.
चला घरी चला. दर्शन पहिला.
सो आपण चाललो आता मंदिराजवळ हिंगल्या देवीच्या, जिथे संध्याकाळी 8 वाजता वारी निघणार, त्याच्यानंतर 12 वाजता सुद्धा दुसरी वारी असेल. आणि हे सर्व तुम्ही आपल्या व्लॉगमध्ये बघणार. तर आपण जाऊया. समोर आहे वर्सोवा, जो पूर्ण कोली जमात आहे. तर आपलं काय असणार आहे यावर्षीचं नियोजन वगैरे सर्व बघूया. आणि आज गणेश सुद्धा आहे, तर आम्ही पूर्ण रात्रभर गोंधळ घालणार आहोत. तर चला मंडळी, आलोय आणि आल्याच्या नंतर लाईन तुम्हाला हे पूर्ण बघा, इथून लाईनीत यायला लागणार आहे. इथे दर्शनाची रांग आहे सर्व आणि दोन्ही साईडला वेगळं आहे, म्हणजे नॉर्मल लोकांसाठी जे दर्शनाला येतील आणि दुसरी साईडून तुम्हाला एक रांग बघायला भेटेल जे नवसाची असेल, नाऱ्या बेऱ्याची रांग असेल, तर तो पूर्ण इकडे आपल्याला बघायला भेटणार आहे. सो आपण आता तिकडे जाऊया जवळ जरासा मंदिराच्या, कारण की आता ही तुम्हाला जे खाली दिसणार मी तुम्हाला नंतर दाखवेन की इथं क्राऊड कसा बसणार आहे एकदम आरामामध्ये. जाऊया, पहिला दर्शन करून घेऊया. आल्या आल्या पहिला दर्शन करूया, कारण की त्याच्यानंतर आपल्याला दर्शन तर भेटणार नाही. क्राऊड एवढा असतं भाई, आपल्याला माहिती आहे कसला. चला माते की जय. चला मंदिरात आलोय आणि जयघोष झालेला आहे. चालले तयारी, संध्याकाळी तुम्हाला बघायला भेटणार आहे की कसं असणार आहे पूर्ण पूर्व तयारी. त्याच्यानंतर शृंगार करतात आहे, तर मी नंतर दाखवूनच तुम्हाला. इकडं शृंगार चालू आहे आता. शृंगार चालू झाल्याच्या नंतर तुम्हाला पूर्ण जेव्हा शृंगार होईल त्याच्यानंतर तुम्हाला बघायला भेटणार आहे देवीला. का तोपर्यंत आपण अर्ध बघून घेऊया.
आतमध्ये गाभारा आहे आणि या साईडला पूर्ण तयारी चालू आहे. लाईव्ह वगैरे पण आपल्याला बघायला भेटणार आहे. इथं हार वगैरे बांधतात आहे आणि मस्त इकडं आता सध्या तर दर्शनासाठी खूप छान वाटतंय, म्हणजे नंतर गर्दी वाढेल. आणि बघा आईला मी पूर्ण तुम्हाला नंतर दाखवतो तयारी झाल्यावरती, नेसवल्यानंतर सर्व. चला मंडळी, संध्याकाळ झाली आणि ज्याची आपण वाट पाहत होतो फायनली सुरुवात झालेली आहे. आता थोड्या वेळात आरती होईल आणि आरतीच्या नंतर आपल्याला पूर्णपणे जो वारी असते, पहिली वारी, दुसरी वारी संपूर्ण बघायला भेटणार आहे. मगाशी तुम्हाला काहीच क्राऊड बघायला भेटला नव्हता, पण आता जो क्राऊड तुम्हाला बघायला भेटणार आहे ना तो खूप खूप म्हणजे खूप पब्लिक येणार आहे. तुम्हाला आता वारी निघेल तेव्हा बघायलाच भेटणार आहे. या साईडला बघा, इकडे तयारी वगैरे करून खूप रेडी झालेले आहे महिला मंडळ. मंडळी, समोर लावलेली स्क्रीन आणि स्क्रीनवरती तुम्ही आईचं दर्शन घेऊ शकता, कारण की आतमध्ये मगाशी जसं दाखवला तुम्हाला एवढा क्राऊड आहे ना, खूप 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 डेंजर आहे. पण हे भारी केलं आहे की जेणेकरून त्या साईडला आपण म्हणजे लाईन वगैरे मध्ये जास्त असेल तर इथे तुम्ही दर्शन वगैरे करू शकता, कारण की या साईडहून आपल्याला यायला आहे, गावातून एंट्री आहे आणि LED screen लावले आणि त्याच्यानंतर पुढे जाऊन आपण दर्शनाची रांग, आणि तुम्ही सुरुवातीला बघितला दर्शनाची रांग केवढी मोठी होती, कारण की असा वेळ झालाय वारी निघायची आणि आता थोड्याच वेळात वारी निघणार आहे, ज्याची तुम्हाला सांगतो ना एक अद्भुत दर्शन आहे. कारण की जे ज्यांच्या अंगात देवी येतं, जो प्रारूप असतो, जे देवीचं म्हणजे अंगात वारा येतं, त्याच्यानंतर त्यांची तयारी बघा तुम्ही, असं वाटतं ना हुबहू हिंगलाई देवी आहे, कारण की त्यांची तयारी खूप भारी केलेली असते पहिली वारीला, त्याच्यानंतर दुसरी वारीला पण होतो, मग कुंड असं सर्व सर्व तुम्हाला बघायला भेटेल की अग्निकुंडातून जे आपले चालतात सर्व जी परंपरा आहे आपल्या या वेसावे गावची ती तुम्हाला बघायला भेटणार आहे. चला मंडळी, आता या समोरून आपल्याला वारी बघायला भेटेल. त्या गल्लीतून बघा आता वारी येईल, ती तुम्हाला बघायला परत डान्स बँड चालू झालेले आहेत. तुम्हाला समोर पूर्णपणे वारी बघायला भेटणार आहे, कशी असणार आहे सर्व बघायला भेटणार आहे. आणि समोर त्याच्यानंतर मंदिरात जाणार, देवळात पहिली वारी असेल आणि समोर तुम्ही आपल्या हिंगळ्या देवीला पाहू शकता.
काय चालले? ए काय चालले? उलटे का पिशव्या? काय चालू आहे? काय वा? गर्दी कशी चालले? वारी चालेल का गर्दी चालेल? हा, आता वा, आता वा. ए बाबा, चालू नको, थांब.
चला, पहिली वारी निघालेली आहे आणि इथं गावकरी मंडळी आहे. दादा, काय आहे, म्हणजे काय प्रथा काय आहे ही?
हे भंडारा आहे, हे हिंगलाईचा भिक्षक आहे. आम्ही त्यांचे भिक्षक आहोत.
ओके
पुढे जवळ ते पुढचे आहेत, त्यांचे देव बसते ताटात, तेव्हा जाऊन मग वारी निघते.
ओके, मग भिक्षुक मध्ये काय देतात का तुम्हाला, का तुम्ही त्यांना काय देता?
आम्ही त्यांना देवीचा भंडारा देतो.
ओके, आणि दादा काय देतात हे याच्यात काढून?
आता हे आम्ही तांदूळ दिले की मग ते आपल्या जेवणाच्या ह्याच्यावर तांदळामध्ये ठेवले मग ते भरभराट.
त्याच्याशी भरभराट होते.
हा, अरे वा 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 वा, खूप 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 छान छान छान, खूप छानशी माहिती देतात दादा.
थांब, चालून दे, चालून दे. आमच्या बुरशिया बुरशिया बुरशिया.
आता ही वारी निघाल्यानंतर कुठून फिरेल पूर्ण गावातून?
इथूनच, गावातून नाही, इथे तिचा फेरा आहे तशीच
हे इकडे
आणि मी त्याच्यानंतर किती वाजता परत दुसरी वारी?
फिरते. 12च्या अगोदर पहिला ही वारी गेली, शिरला गेली पाहिजे.
अच्छा, पहिल्या वारीला काय बोलतात या वारीला?
नवसाची वारी.
नवसाची वारी.
हे नाऱ्या बेऱ्याची नवसाची
नाऱ्या बेऱ्याची नवसाची वारी.
अच्छा, आणि ती दुसरी होते तिला काय बोलतात?
अग्निकुंडाची, अग्निकुंडाची.
अग्निकुंडाची.
अग्निकुंडाची. म्हणजे मंदिरात अग्निकुंड त्याच्यावरून चालून जातात ते ना,
आता ही नाऱ्या बेऱ्याची नवसाची वारी. आता जे पण नवस तुम्ही बोलता मग ते आता जे
नवसाची वारी. हा,
फेऱ्या घालून
आपण जेलमध्ये कसे बेऱ्या घातल्या का आपलं नवस पूर्ण पूर्ण होतं.
अच्छा अच्छा, त्याची असते का वारी?
मग ते आता तुम्ही बोला ताप आला माऊलीने तुझ्या नवसाची
बरोबर बरोबर. या या, थोडा थोडा पुढे या, थोडा थोडा पुढे या.
बेऱ्या घालतो आणि मग तुला ताप वगैरे बरा झाला का मग ते बेऱ्या घालून मग नारळ फोडायचं.
बरोबर बरोबर.
म्हणजे मग तुझ्या संकट दूर होते ते तुझ्या आलेलं संकट.
अच्छा, नारळ फोडतात का त्याच्यानंतर? हा, ओके ओके. आणि ती दुसरी वारी असते तिचा काय असतं प्रथा?
तिच्या म्हणजे अग्निकुंडाची 12ची टक्के वारी असते.
ओके ओके. मग ती या जे आपल्या आहेत त्यांच्याच, मग ते या आईचेच अंगात येतात का ते दुसरे येतात?
आपल्यानंतर ती निघते दुसऱ्या येतात.
दुसरे येतात का? ओके ओके, ठीक आहे ठीक आहे.
ते तोंबरी कंपनी, सिद्धी कंपनी, आम्ही
अच्छा,
डोंगरी परिवार व सिद्धी
हिंगले कंपनी.
हा का?
परिवार आहे, आम्ही हिंगले परिवार.
Okay okay okay. चला दादानी मारीची, हा चला, बरीचशी माहिती देतात आहे आपल्याला दादा लोक, जे तुम्ही आता ऐकताय.
त्यांच्या मधील रे. हा.
आणि या साईडला भंडारा लावतात आहे, जेवढे पण गावकरी मंडळी येतात आहे त्या सर्वांना. आणि इकडे दादा आहे जे तांदूळ देतात आहे, त्या तांदूळ तुम्ही तुमच्या घरात ठेवल्यानंतर बरीचशी बरकत होते.
कल्पना या भंडार टाक.
बघा, या साईडला भैरवनाथाचं मंदिर आहे, तुम्ही पाहू शकता. आणि जय.
या साईडला पाहू शकता तुम्ही भंडारा घेताना इकडे गावकरी मंडळी जे भंडारा घेतात, जसं तुम्हाला मगाशी दादाने सांगितलं, भंडारा घेतात आणि भंडारा घेतल्याच्या नंतर डोक्याला लावतात, घरात पण ठेवतात, देवारात पण ठेवतात आणि जे भिक्षाम तांदूळ देतात ते सुद्धा आपण आपल्या घरातल्या तांदळामध्ये टाकू शकतो, त्यांची बरकत होते. ही सर्व मान्यता इकडे या साईडला पाहू शकता. इकडे दादा बँड पथक आणलेला आहे आणि ठीक या साईडला भिक्षाम आहे, ज्या पूर्ण गावकरी मंडळी आहे आणि इकडून वारी निघाली की तुम्हाला बघायला भेटते. मंडळी, ज्याची आपण वाट पाहत होतो, कृष्णा आईची.
निघाल्या नाही.
बनवला दाबून बघा. कोणला दाबावता दगडाला समजू नको डगोर, तो डगोर नाही, ती खरी माऊली आहे, खरी माऊली आहे, ती खरी माऊली आहे, डगोर नाही तो.
अरे ह्याच्यासाठी नाही होत अपलोड यार.
दाबावला निघाली, दाबावला निघाली तिला खाऊ नको, खरी माऊली आहे.
तर मंडळी, जसं तुम्ही बघितलं की पहिली वारी निघाली आणि ती आपली नवसाची होती.
मंडुली.
त्याच्यानंतर दुसरी जी 12 वाजता होणार आहे अग्निकुंडाची वारी असणार आहे. आणि इथे बरीचशी लोकांचे दमलेली आहेत धक्काबुक्कीमध्ये, तुम्ही पाहू शकता सर्व मंडळी इथे आहेत. इकडं वारी निघणार आहे. दुसरी वारी जी निघणार आहे ती 12 वाजता असणार आहे. 12 म्हटलं का 12:30 1 वाजेपर्यंत ती निघेल आणि त्याच्यानंतर तुम्हाला अग्निकुंडाची वारी होईल. पण सर्वात म्हणजे जो पूर्ण इकडचा जनसमुदाय जो आलेला एका व्यक्तीला बघण्यासाठी, ते म्हणजे आपली कृष्णा आईला बघण्यासाठी, आणि त्यांचं दर्शन झालं, खूप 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 भारी वाटला, खरोखर खूप भारी वाटला. आणि आम्ही आता जेवढे पण इकडे सर्व युट्यूब कम्युनिटीचे जेवढे पण ब्लॉगर आहेत सर्व थांबले आहेत, बरेचसे लोक तिकडे आहेत, ते येतील आणि त्याच्यानंतर पुढचा जो कार्यक्रम असेल तर तो तुम्ही बघणारच आहोत. आणि जेवढी माहिती देता येईल दरवर्षीप्रमाणे यावर्षी पण आपण सुद्धा माहिती देऊया. चला, हिंगळादेवी माते की जय. चला मंडळी, समोर पाहू शकता भाऊ आलेला आपला तांडेल कोली कलेक्शन, जे तुम्ही आता सध्या ट्रेंडिंग बघताय या साईडला भाऊचा आहे आणि त्यांचे पप्पा तुम्हाला इकडे बघायला भेटतात आहे. या साईडला आवडता व्यक्तिमत्व ज्यांना पूर्णपणे तुम्ही जेव्हा आता गिरगाव वगैरेला पण फेस्टिवल होतात, तुम्ही लुक पाहू शकता प्रॉपर कसा आहे, बुटं वगैरे बघा किती छानसा आहे आणि प्रॉपर मामाने लुकिंग केलेले आहे. या साईडला पाहू शकता तुम्ही ड्रेसिंग, बाबाची ड्रेसिंग, आणि बाबांना हे सर्व आवड आहे दाखवण्यात. आणि तुम्ही प्रीतच्या गाण्यात पण सुद्धा पण बघितलेलं असेल, नाखवा गाण्यामध्ये बघितलेलं असेल बाबांना. हे जे आपली पेहनावा आहे इकडं कोळी समाजाचा जो पेहनावा आहे प्रॉपर बाबा करतात आणि त्यांचा पेहनावा आम्ही नेहमी त्यांच्या शॉपमध्ये पण जात असतो. जो कुलाब्यामध्ये त्यांचा शॉप आहे तांडेल कोली कलेक्शन म्हणून. बाबा खूप भारी, नेहमीप्रमाणे भारी दिसतं आणि आज सुद्धा भारी दिसतो.
हिंगलादेवी माते की ही आईची पहिली वारी, ही वारी जी असते ती नवसाची वारी, याला नाऱ्या बेऱ्याची वारी म्हणतात.
जय.
बऱ्याच लोकांना ही कदाचित बाहेर या वारीचं एवढं महत्त्व नसेल, पण लोकांचे नवस पूर्ण झाले की पायाला बेड्या बांधतात. बेड्या म्हणजे आयुष्यात येणारी संकट, ती माऊलीच्या कृपेने ती संकट दूर होतात आणि या बेड्या इकडे निघतात. असे या नारा बेड्यांचं महत्त्व आहे. ही वारी जवळपास 8:30-9च्या आसपास निघते.
त्याच्यानंतर 12 वाजता जी वारी निघते ती अग्निकोंडाची वारी. तर त्या अग्निकोंडाची वारी, याच्यात दोन अग्निकोंड असतात, एक असतो भवानी मातेचा, एक असतो हिंगलाई मातेचा. इकडे ट्रस्ट ऑफिस आहे, आपल्या बाजूला हॉल आहे, इकडे देवदेव होणार. आणि मग ती वारी ज्या दोन सुवासनी असतील, म्हणजे एक सिद्धे परिवार, एक टोंबरी परिवार, असे त्या सुवासनी ज्या असतात त्या घरातल्या, ते त्या वारीचं कोंड डोक्यावर घेतात आणि पूर्ण प्रदक्षिणा घालतात. आणि पहिली वारी जी निघते नवसाची नाड्या बेड्यांची, त्याचे जे हे असतात मानकरी, ते हिंगळे परिवार असतात. असे हे तीन प्रमुख मानकरी आहेत गावातले. ते अशा वारीचं महत्व आहे. अग्निकोंडाच्या वारीचं असं महत्व आहे की जो अग्निकोंड असतो तर लोकांना, अनेक लोकांना माऊलीचं दर्शन पण रात्री अशाच रूपात घडते, अशी लोकांची श्रद्धा आहे. ज्या वाटेनं माऊली जाते, म्हणजे इकडून हिंगळादेवी म्हणजे आपल्या गोमा गल्लीतनं इकडून निघते बाहेर खर्डे गल्लीतनं, त्याच वाटेवर माऊलीचं दर्शन लोकांना घडलेलं आहे रात्री 12 नंतर, आणि त्याच स्वरूपात अग्निकोंड घेऊन. हे महत्व आहे त्या वारीचं. म्हणून या दोन्ही वाऱ्या महत्वाच्या आहेत. तर कुठलीच वारी मिस करू नका, कारण हे कधी येणार, कोणाला कधी योग येणार आहे आपल्यालाच माहीत नाही.
2 वर्षांनी का असते दादा, ही थोडीशी माहिती असते.
2 वर्षांनी बघा कसं आहे, आता आषाढ महिना आहे, तर आषाढ महिना असा असतो की या महिन्यामध्ये गुप्त रूपाने जे देवीची, भैरवाचं, वेताळाचं जे पूजन करायचं असतं ते आषाढ महिन्यात होतं. याच्यात गुप्त नवरात्री असतात. वर्षात 4 नवरात्री आहेत, त्याच्यातनं 2 गुप्त आहेत. तर त्या गुप्तमध्ये ही आषाढाची एक नवरात्री आहे.
ओके,
मग आपली जी पूजा पद्धती होते ती आपली कौल पद्धतीने, म्हणजे जी एरवी इतर हिंदू लोक करत नाहीत त्या पद्धतीने आपण देवीचे पूजन करत असतो आषाढ महिन्यात. तर आता 2 वर्षाचं असं आहे की आता काही लोकांकडनं आपण पूर्वजांकडनं ऐकलेलं आहे की एक वर्ष आड गोंधळ असतो, एक वर्ष तो शिने माधवचा गोंधळ असतो शिवगल्लीला, आणि तो सोडून दुसऱ्या वर्षी असतो तो इंगळे मातेचा गोंधळ असतो.
ओके,
अशी अनेक पुरातन परंपरा आहे, 2 वर्षी चालत राहणार आहे.
ती चालत राहणार आहे. हिंगलादेवी माते की जय. येलकोट येलकोट सदानंदाचा एकविरा माते की जय. चला, इथं मंडळी भेटलेली आहे जी ठाणे कोपरीवरून आहेत. काय बोलतो, तुमचा पहिल्यांदा आहे का? पहिल्यांदा आलेत तुम्ही? ओके, तर कसं वाटतं इकडचा माहोल बघून? एक नंबर ना. इकडे आमचे प्रवीण दादा आहेत, मेकअप आर्टिस्ट बाई फेमस, आणि मला दरवर्षी भेटतात, लास्ट टाइम पण भेटलेले. बरोबर बरोबर ना? हा, चला. आणि मस्त कसं वाटतंय आजचं नियोजन? कधी आले तुम्ही? आत्ताच आलेत का? दर्शन वगैरे झालंय? नाही, म्हणजे तुम्ही थांबा 12 वाजेपर्यंत, तुम्हाला प्रॉपर जर दर्शन आणि माहिती घ्यायची असेल, बघायचं असेल 2 वर्षाचा सोहळा का असतं, तर तुम्हाला 12 वाजेपर्यंत थांबावं लागेल. खूप भारी, एकदम मस्त. आम्ही सुद्धा वस्तीला आलोय, एकदम मस्त झाला. हा, नक्की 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 नक्की. चला, हिंगलादेवी माते की जय. तर चला मंडळी, केतन दादा आलेले आहेत आणि डोंबिवलीवरून आलेले आहेत. दरवर्षी येत असतात, जेव्हा पण 2 वर्षातून हा गोंधळ सोहळा असतो तेव्हा दादा येत असतात. दादा, काय बोलशील आजच्या सोहळ्याबद्दल?
आजचा
सोहळा आपण वाट बघत असतो 2 वर्ष या सोहळ्याची, पण आजची गर्दी अफाट गर्दी आहे आज, त्याच्यामुळे लवकर निघायचा विचार केलाय.
नक्कीच. आणि दादा, एक तुझ्या आवाजामध्ये एक थोडासा होऊन जाऊ दे हिंगळा देवीचा गाणी.
आता इथं गोंगाट जास्त आहे.
जास्त गोंगाटे, आवाज पण तेवढा येणार नाहीये.
हिंगला ये साया बैसली बायांदो, जाऊ चले गो पुंजावला माझे हिंगलाय आईला, जाऊ चले गो पुंजावला माझे हिंगलाय आईला.
आईला जाऊ चल गो हिंगलाई माते की जय. खूप मंडळी, वारीची वाट बघता बघता आमची वारी झालेली आहे, कारण की एवढा तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल एवढा फेसवरती घाम फुटलेला आहे ना, क्राऊड पाहू शकता तुम्ही. तर व्हिडिओमध्ये फक्त बघत असाल, पण इथे काय चाललंय तुम्हाला मी पुन्हा एकदा गोल राऊंड दाखवतो. हे बघा, हा पूर्ण पूर्ण पॅक भरलेला आहे, म्हणजे येण्या जाण्यासाठी. ओ इथेच खेडो, येण्या जाण्यासाठी तर गर्दी आहे आमची. ये ये भेटू भेटू नंतर. आणि बरीचशी मंडळी येतात आहे, पण त्यांना ओळखलं तर ओळखलं, तर गायब होतात बाहेर. आणि अजून पहिली वारी तिथपर्यंत पोहोचली नाहीये, तर अग्निकुंडाची वारीचा बघूया आता काय. आणि इकडे बघा सर्व लेडीज, महिला मंडळ सर्व इकडे आहेत. हा पूर्ण खचाखच भरलेला आहे, तुम्ही पाहू शकता. डेंजर काम आहे. पण हे आनंद तुम्हाला बघायला फक्त वर्सोव्याला आपल्या हिंगळादेवीच्या गोंधळामध्ये बघायला भेटणार आहे. आणि इकडचा जो वातावरण आहे खूप भारी आहे. असू द्या, 2 वर्षातून एकदा असं थोडीशी मजा यायलाच पाहिजे क्राऊडची पण. हिंगळादेवी माते की जय. मंडळी, आपण दुसरी वारीची वाट पाहत होतो आणि थोड्या थोड्या आता मंदिरातून जो अग्निकुंड निघणार तुम्हाला आता बघायला भेटणार आहे. पाहू शकता तुम्ही सिनेमॅटिक शॉट जो अग्निकुंड आपल्या मंदिरातून आता बघायला भेटणार तुम्हाला, पाहू शकता तुम्ही.
हिंगलाई देवी तू वेसावे गावाचे पाठीशी. चला मंडळी, पहिला अग्निकुंड गेलेला आहे आणि ठीक त्याच्या मागोमागे दुसरा येत आहे. आणि या साईडला पाहू शकता, जसं तुम्हाला माहिती आहे की आपण जेव्हा पण वर्सोवाला येतो, इकडची मंडळी, ग्रामस्थ मंडळी सर्व साड्या ड्रेसिंग पूर्ण मॅचिंग करतात. तसं त्या साईडला साड्या पाहू शकता, पूर्ण रंगबिरंगी रेड कलरचा आहे. आणि इथे तांदूळ घेतले पाहू शकता मंडळी तुम्ही. या साईडला हिंगला देवीचं जो स्वरूप आहे आणि हा दुसरा कुंड आहे. हे बघा, या साईडला पाहू शकता तुम्ही, इथं आई वगैरे आहे, सर्व मॅचिंग करून इकडे बघा जय घोषणा करतात ते तुम्ही पाहू शकता. हिंगलायदेवी माते की जय.
पाहू शकता, जवळून तुम्ही दर्शन घ्या आपल्या हिंगलाई मातेचा. क्राऊड आहे पूर्ण या गल्लीमध्ये, क्राऊड भरलेला आहे, पाहू शकता तुम्ही. आई माऊलीचा उदो उदो. तर मंडळी, पाहू शकता तुम्ही हिंगला देवीचा श्रृंगार किती छान सोबर केलेला आहे, पाहू शकता तुम्ही. खरोखर आता जवळून आपण बघतोय, किती भारी वाटतंय खरोखर. आणि सजावट बघू शकता तुम्ही, किती सुंदर अशी केलेली आहे सजावट या साईडला पाहू शकता तुम्ही. आणि त्यांचं जी श्रृंगार केलेला आहे खरोखर खूप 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 भारी, म्हणजे खूप भारी केलेला आहे श्रृंगार, तुम्ही पाहू शकता. हिंगलादेवी माते की जय. उदो उदो.
आई हिंगळादेवी माते की, आई हिंगळादेवी माते की, आई एकवीरा माते की, आई हिंगळादेवी माते की, आई हिंगळादेवी माते की, आई एकवीरा माते की. हर हर येळकोट येळकोट, हर हर गोपालदेव महाराज की, आई हिंगळादेवी माते की. आई हिंगळादेवी माते की, आई एकवीरा माते की, सदानंदाचा आनंदीचा, हर हर कडकपटा, आई हिंगळादेवी माते की, आई एकवीरा माते की, आई हिंगळादेवी माते की, आई हिंगळादेवी माते की. चालवा चालवा, आई हिंगळादेवी माते की.
Bye, good night, sweet dream, bye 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 bye. कशी वाटली व्हिडिओ कमेंटमध्ये सांगा आम्हाला. आम्ही आता झोपतोय. चलो, वाजलेले 4 डायरेक्ट. चलो गणेश वेट पकड, चलो चलो.
एडिट कधी करायची?
<laughs> एडिट करते काय माहिती आम्हाला ब्लॉग कधी पडलाय. झोपलो तर आमचा भरोसा नाही, पण असू द्या. चला, बाय बाय बाय.